G R Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, जिल्हा परिषदच्या योजनांबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर mandali, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात कशा प्रकारे जिल्हा परिषदचा जे काही योजनांसाठी जी काही मुदत वाढ आहे तर ती मुदत वाढ कशा प्रकारे असणार आहे व कोणकोणत्या वस्तूंवर मुदत वाढ देण्यात आलेली आहे, तुम्ही अर्ज किती तारखेपर्यंत करू शकता याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. सर्वप्रथम आप-, तुम्हाला कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर जायचे आहे. जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा पशुसंवर्धन विभाग असेल, तर असे विविध विभाग असतील. तर मागील जे काही आपण व्हिडिओज बनवले होते, तर मागील व्हिडिओजमध्ये समाज कल्याणमध्ये किंवा कृषी विभाग किंवा पशुसंवर्धन, तर या विभागांमार्फत जे काही अंतिम मुदत होती ती अंतिम मुदत पंधरा सात दोन हजार पंचवीस होती. म्हणजे तुम्हाला जे काही अर्ज करण्याची मुदत होती ती पंधरा तारखे, पंधरा तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकत होते. ऑनलाईन पद्धतीने जे काही अर्ज करण्याची प्रक्रिया होती ती करू शकते. पण बहुसंख्य इथे अनेक जे काही लोक आहेत यांच्यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज करणे करणे शक्य झाले नव्हते किंवा साईटचा काही प्रॉब्लेम्स असेल, त्यासाठी जे काही आता जी मुदत वाढ देण्यात आलेली आहे, तर इथे तुम्ही जे काही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अगदी सहजरित्या तुम्ही मोबाईलवरून, लॅपटॉपवरून किंवा कॉम्प्युटरवरून अर्ज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जी मुदत वाढ देण्यात आलेली आहे तीस सहा दोन हजार पंचवीस, तर इथे समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा पशुसंवर्धन विभाग असेल, यामध्ये तुम्हाला ज्यामध्ये अर्ज करायचे अशा विभागांमध्ये तुम्ही तीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकता. तर mandali, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे जिल्हा परिषद योजनांबद्दल जी काही मुदत वाढ देण्यात आलेली होती त्याचा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून जे काही अपडेट्स तुम्हाला काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर mandali, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.